मंडळी रामकृष्ण हरी. आज आपण हार्मोनियम वादनातील सुरुवात कशी करावी किंवा पेटी वाजवायला कशी शिकावी यातील दुसरा व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये जर शिकणारा जर पुरुष असेल त्यांनी काळी एकमध्ये आपलं सारेगम पदनिसा वाजवायला शिकायचं आहे. सा रे अंगठ्यानी ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे सा. हे झालं जेंट्स म्हणजे पुरुषांनी. आणि जर लेडीज असतील शिकणाऱ्या तर त्यांनी काळी चारमध्ये शिकायचं आहे. सा रे ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे सा. आणि पुढे असंही सांगेल की ह्या दोन्ही पट्ट्यातील दोन्ही का म्हणजे लेडीज असो अगर पुरुष असो दोघांनाही दोन्ही पट्टीतील सारेगम पदनिसा माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. काही गाणी काळी चारला मूळ षड्जापासून सुरुवात होतात तर काही तीच गाणी काळी चारच्या मध्यमपासून म्हणजे काळी एकपासून सुरुवात होतात, तर काही गाणी तेच काळी एकच्या मध्यम पंचमपासून सुरू होतात. त्यामुळे ह्या दोन्ही सप्तकातील जे दोन्ही जे स्वर स्व स्वर आहेत काळी चार आणि काळी एक या दोन्हीतील सारेगम पदनिसा तुम्हाला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हा हा व्हिडिओ पाहून तुम्ही जर घरी प्रॅक्टिस करत असाल तर किमान आठ दिवस तुम्हाला सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा, मग काळी एकमध्ये सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा, हे दोन्ही स्वरामधील सारेगम पदनिसा तुम्ही घरी आठ दिवस प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. धन्यवाद.